संकट किती आले तरी तो तारणारा आहे, असा भाव पाहिजे. म्हणून भावार्थ निज स्वार्थ, भावार्थ कृत्य कृतार्थ, भावार्थ तेथे परमार्थ प्रगट दिसे. जिथं भाव आहे तिथं परमार्थ प्रगट दिसते.
नाही चालू होत ना.
भाव नसेल तर परमार्थ दिसत नाही. आणि परमार्थ करताना प्रपंचही तेवढा नेटकाच करायला पाहिजे. प्रपंच जर नेटका नसेल तर परमार्थ होत नाही. कारण प्रपंचात वादांग्या असल्या, प्रपंचात भानगडी असल्या, सासू सुन्याचे भांडणं असले, आणि सासू किती बी माळा घेत असेल, होईन का? तिची सारी मनस्थिती तिकडेच राहते. मन स्थिर पाहिजे. म्हणून प्रपंच आपल्याला प्रपंचामध्ये षड संपत्ती जमा करावं लागते श्रेष्ठ धन मिळवण्यासाठी. आता षड संपत्ती कोणती आहे? षड संपत्ती आहे शम, दम, उपरती, तितिक्षा, श्रद्धा आणि समाधान. हे प्रपंचातली षड संपत्ती म्हटलं गेलेलं आहे. शम कशाला म्हटलेलं आहे? मनाची स्थिरता. मन जर स्थिर नसेल तर तुम्ही कितीही देवदेव करा, तुमचा देव, तुमचा नामस्मरण, तुमचं भजन पूजन काहीच पावन होत नाही. कारण मन एका इकडे राहते, चित्त एका इकडे राहते आणि आपण एका इकडे राहतो. आपण जरी मंदिरात असलं आणि चित्त जर खाली असलं, जोडा काढलेला आहे आपला, तर देवाजवळ चित्त राहणार नाही. तर देवाजवळ चित्त राहणार नाही तर आपल्याला देव कसा पावन होईल? अशा प्रकारे मन स्थिर पाहिजे. मन स्थिर शांत याला शम म्हटलं गेलेलं आहे. कितीही संसार असो, कितीही प्रपंच असो, तरी मन जर स्थिर असलं तर प्रपंचामध्ये कुठल्याही अडचणी असतील त्या दूर होतात. कुठलेही प्रश्न आले तरी आपण ते दूर करू शकतो, मन स्थिर असेल तर. केवढं मोठं भांडण असू द्या, मन शांत जर असलं तर त्या समोरच्या व्यक्तीला शांत करते. म्हणून मन स्थिर पाहिजे, त्याला म्हटलेलं आहे शम. शम संपत्ती हे आपल्याला प्रपंचातून मिळवावं लागते. आता दम, दम म्हटल्यामधलं दम म्हणजे आपले जे इंद्रिय आहेत याचं दमन करणे.
आपल्याला 5 ज्ञान इंद्रिय दिलेले आहे, 5 कर्म इंद्रिय दिलेले आहेत, परंतु कर्म इंद्रिय कर्म करतात, पण ज्ञान इंद्रियाचे चोचले फार मोठे आहेत. ज्ञान इंद्रियाचे चोचले मोठे आहेत. डोळ्याला चांगलं पाहायला पाहिजे, जिभीला चांगला खायला पाहिजे, नाकाला चांगला वास पाहिजे, आहे ना, कानाला चांगला ऐकायला पाहिजे, आहे ना, आणि त्वचेले थंडीगार हवा पाहिजे. कूलर लावल्याशिवाय उन्हाळ्यात जमतच नाही. एसी पाहिजे, कूलर पाहिजे. गरमी झाली की म्हणते बापा लयच गरमी होऊन राहिली, भलकसच ऊन तपून राहिलं. म्हणजे हे इंद्रियाचे आहेत. पण इंद्रिय जर ताब्यात नसले तर इंद्रिय आपल्याला वाईट मार्गाला नेतात, वाईट गुण लावतात आणि पाप कृत्य करण्यास भागी पाडतात हे इंद्रिय. म्हणून इंद्रियाचं दमन हे फार आवश्यक आहे. इंद्रिय दमन जर नसलं तर सगळं काही व्यर्थ आहे. आपण पाप का करतो? इंद्रियाच्या इच्छा पूर्तीसाठी पाप होते. इंद्रियाची इच्छा पूर्ण करण्यासाठीच पाप होते. मन इंद्रियाच्या मागे धावते. वास्तविक पाहिलं तर 10 इंद्रियाचा राजा कोण आहे? मन आहे. मग मन ताब्यात जर नाही, मनाच्या इंद्रिय ताब्यात नाही, मनानं इंद्रिय दाबून नाही टाकले, नाही असं करायलाच नाही पाहिजे. हे व्यर्थ आहे, हे वाईट आहे, हे मन सांगते. आणि मनाला चालना बुद्धी देते. मनाला चालना कोण देते? बुद्धी देते. बुद्धीचा आवर आहे, नाहीतर मन हे चंचल भटके भारी आणि वाईटच कर्म करते. मग मनाला नामाची गोडी लागणं फार आवश्यक आहे. म्हणून शम म्हणजे मन स्थिर करणे, दम म्हणजे इंद्रिय दमन करणे. आता उपरती म्हटलेलं आहे, चित्तामध्ये सद्गुरूचा नेहमी वास असला पाहिजे, भगवंताचा वास असला पाहिजे. त्याच्याविषयी आपल्याला आस्था आहे ना, श्रद्धा आहे ना, तर मग त्याचा वास आपल्या चित्तामध्ये असला पाहिजे. त्याला म्हटलेलं आहे उपरती. जर चित्तामध्ये भगवंताचा वास नसेल, भगवंताचा भीती नसेल, देव पाप देईन बापा असं केलं तर. भीती जर नसती तर आपण काही करू शकतो. म्हणून चित्तामध्ये ही भीती पाहिजे. आता तितिक्षा म्हटला गेलेला आहे. तितिक्षा म्हणजे काय? सहनशीलता.
भक्ताच्या जवळ सहनशीलता असायला पाहिजे. सहनशीलता नसेल तर काही उपयोग नाही. आपण भक्त बनलेलो आहोत. आता भक्त बनलेलो असल्यानंतर जर कोण आपल्याला अरे जर म्हटलं लहान लेकरानं, तर लहान लेकराचा आपण लगेच त्याला खिचरू येतो, काही येतो बोलतो. पण मोठ्या माणसानं म्हटलं तर लगेच आपल्याला राग येते. मग आपण ज्ञानी कुठले, आपल्याला राग येत असेल तर? आपल्याजवळ अहंकार असेल तर आपण ज्ञानी कुठले? कारण दया क्षमा शांती गुरुने दिदल्या हो मजला, आपण नेहमी म्हणतो. म्हणून तितिक्षा म्हणजे सुख असो, दुःख असो, मान असो, अपमान असो, कोण काही म्हणो मला भान नसे, त्या भगवंताच्या नामामध्ये मी तल्लीन असे. आपण म्हणतो ना, कोणी म्हणती वेडा झाला, कोणी म्हणती वाया गेला, द्यावे करुणेचे दान, प्रार्थने तव स्वरूपाचे ध्यान. तितिक्षा म्हटलं गेलेलं आहे. प्रपंचामध्ये सुद्धा परमार्थ करताना तितिक्षा हे मनुष्याजवळ पाहिजे. आता तितिक्षा झाली, आता पाहिजे श्रद्धा. देवावर, दत्तात्रय महाराजवर किती श्रद्धा आहे आपली, किती एकनिष्ठ भाव आहे आपला, किती आपण त्याची भक्ती करतो, किती आपण त्याचे नामस्मरण करतो, त्याच्यावर किती श्रद्धा आहे. आकाश पर्वत उसळले जरी, विजा अंगावर पडली तरी, प्राण माझा गेला तरी, दत्त दिगांबर साह्य करी, धरला भरवसा तुझ्यावरी, दत्त दिगांबर साह्य करी. एवढा भाव पाहिजे की आकाश पर्वत जरी उचलले, विजा अंगावर पडली तरी भाव श्रद्धा तुझ्यावरी. एवढा भाव आपला त्या दत्त महाराजवर पाहिजे. कारण सद्गुरु ऐसा देव नाही पाहता नाही त्रिभुवनी, सद्गुरु सारखा देवच नाही. पूर्व पुण्य उजाळा आले, आज तुमचे दर्शन झाले, रिद्धी सिद्धी कार्य कराया उभ्या ठाकल्या दासी. त्या सद्गुरूच्या दासाच्या प्रपंचासाठी रिद्धी सिद्धी कार्य करायला उभ्या असतात नेहमी.
परंतु आपला सद्गुरूवर तेवढा अटल विश्वास पाहिजे, भाव पाहिजे. त्याच्याशिवाय या चारी भवनामध्ये कोणीच नाही, चारी सृष्टीमध्ये कोणीच तारू नाही, असा तो दत्तप्रभू आहे. आता त्या दिवशी पहा बघा, महापूजा होती आपल्या इथं आणि तिथं प्रवचन झालं अकोल्याले. माझं प्रवचन होतं. प्रवचन झाल्याबरोबर एक अवधूत मार्गातले गृहस्थ होते, तेव्हा ना तो आमचा मार्ग लय श्रेष्ठ आहे. आता मी या मार्गात घुसलो. मी म्हटलं तुमचा मार्ग हा मार्ग का अलग अलग आहेत का? हा अलग अलग आहेत का? अलग अलग नाही. प्रत्येक युगात एक एक मार्ग आलेला आहे. सतीयुगामध्ये दत्त दिगंबर आलेले आहेत. कृतायुगामध्ये दत्त दिगंबर आनंद संप्रदाय, तिथून आनंद मार्ग निर्माण झालेला आहे. आनंद पंथ म्हणतात त्याला. दत्तात्रय प्रभूचा त्रेतायुगामध्ये जन्म झाला म्हणून मार्ग तयार झालेला आहे. द्वापारीमध्ये अवधूत निर्माण झाले, अवधूत मार्ग तयार झालेला आहे. आणि कलियुगामध्ये शहादत्त अवतार आहे आणि शहादत्त अवतारापासून मनुमय मार्ग तयार झालेला आहे. चार युगाचे चार मार्ग आहेत, पण दत्तात्रय प्रभूचेच आहे, दत्तात्रय प्रभूचेच आहेत. मग अवधूत मार्ग आणि आनंद मार्ग आणि दत्त मार्ग का अलग अलग आहे का? नाही, सगळ्या मार्ग एकच आहे. आणि हे चार मार्ग जे आहेत ते मोक्षाला नेणारेच आहे, जीवाचा उद्धार करणारेच आहे. म्हणून प्रपंचामध्ये श्रद्धा किती आहे, आपली भगवंतावर श्रद्धा किती आहे, आपण भगवंताचं नामस्मरण किती करतो, त्याला म्हटलेलं आहे श्रद्धा. आणि सहावं जे आहे ते आहे समाधान. समाधान कशाला म्हटलेलं आहे? मी समाधानी जाऊ बुवा असा नाही. हे सगळं काही भगवंताचं आहे, सगळं काही त्याचं आहे. प्रपंच सगळा भगवंताचा आहे. भगवंतापासून हा प्रपंच निर्माण झालेला, आपण निर्माण केलेला नाही. सगळं त्यानं निर्माण केलेलं आहे आणि त्याचं तोच नेणार आहे. आपलं काहीच नाही, शरीरही आपलं नाही. शरीरही पंचतत्वापासून बनलेलं आहे, पण शरीराचा आपल्याला खूप गर्व आहे, अभिमान आहे, कारण त्या शरीरामध्ये आपण वास करतो आणि त्या शरीरालाच मी म्हणतो.
शरीर सुद्धा आपलं नाही, मग समाधान कधी मिळेल? आता भलकसं पीक आलं वावरात, झाली गारपीट. हा? कष्ट करणारा शेतकरी म्हणते बापा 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 आता किती नुकसान झालं, किती जीव तोडते, पण भगवंत देणारा आहे, भगवंतच नेणारा आहे. एका वावरात गारपीट होते आणि दुसरं वावर तसंच चांगलं राहते. त्याची लीला अपरंपार आहे, आपल्या हाती ती नाही. म्हणून सगळं काही त्या भगवंताचं आहे हे प्रपंचामध्ये मानणं म्हणजे समाधान. प्रपंच ब्रह्मांड निर्माण कसं झालं? भगवंतानं पहिले काय, अहम ब्रह्म देवगण, अहम ब्रह्मास्मी आहे ना, आणि परामाया चार पासून ब्रह्मांड निर्माण केलेलं आहे. मला वाटतं याच्यात परमहंस सिद्धांतामध्ये याचं वर्णन आलेलं आहे. खूप सुंदर वर्णन आहे. आपले ग्रंथ कमी नाही आहेत, सगळ्या परत ज्ञान भरलेलं आहे ग्रंथामध्ये, परंतु त्या ज्ञानाचं आपल्या जीवनामध्ये आचरण केलं तर. म्हणून प्रपंचामध्ये हे षड संपत्ती जर आपण मिळवली, मन, दम, क्षम, दम, उपरती, तितिक्षा आणि श्रद्धा आणि समाधान, हे षड संपत्ती आपल्याला प्रपंचामध्ये असून कमावं लागते. तेव्हा श्रेष्ठ धन म्हणजे परमार्थ हा साध्य होते. पण परमार्थासाठी आपल्याला भावही तेवढा पाहिजे. भाव नसेल तर काहीच व्यर्थ आहे सगळं. म्हणून सद्गुरू महाराज काय म्हणतात, भावार्थ भ्रांती फिटे, भावार्थ कल्प तुटे, भावार्थ देव भेटे, भावार्थ देव भेटे भाविले ठाया. ज्या ठिकाणी आपण भाव ठेवतो तिथं देव आहे. देव दगडात आहे का? देव दगडात नाही, देव झाडात नाही, देव कुठेच नाही. देव आपल्या भावात आहे. जिथं आपण भाव ठेवतो, जिथं त्याला गंध लावतो आणि कुंकू अक्षता लावतो, तिथंच देव आहे म्हणतो. जेवढा भाव ठेवतो त्या भावात देव आहे. वास्तविक पाहायला दगडात देव नाही, देव आपल्यात आहे.
आपल्या जिथं देव आहे ना, सर्व ठाई देव आहे. आपल्या देवच नसेल तर कोण्याच ठाई देव नाही. म्हणून भावार्थ देव भेटे, भावार्थ कल्प तुटे, भावार्थ भ्रांती भेटे, भाविले ठाय. जिथं भाव ठेवला तिथं देव भेटल्याशिवाय राहत नाही. म्हणून आपला भाव तेवढा त्या सद्गुरूवर दृढ पाहिजे. भाव असेल तर परमार्थ घडेल, कारण परमार्थ म्हणजे नामधन गोळा करता येईल. इथं सप्त्याला आपण आलेलो आहोत. इथं कशासाठी आलेलो आहोत? त्या नामाची शिदोरी जमा करण्यासाठी आलेलो. ते नामाची शिदोरी जमा करण्यासाठी इथे आलेलो आहोत. नाहीतर नरदेहाशी जीवा आला, नाम शिदोरी आहे साथीला, अनन्य देवता भजू लागला, ज्योती मायेने धिक्कार दिला, जीव हिमपुष्टी मागे परतला. नामाचं धन, सद्गुरु नामाचं धन या जीवाला मोक्षपदाला नेऊ शकते. सद्गुरूचे जे 7 नाम आहेत त्याचे 128 अक्षर आहेत आणि हे 128 अक्षरच आपल्याला त्या परमधामाला, त्या मोक्षधामाला नेऊ शकतात. म्हणून आपला भाव जो आहे तो भाव शुद्ध पाहिजे. शुद्ध जर भाव नसेल तर देव भेटणार नाही. देही शुद्धता करून करावे नामस्मरण, तरीच होईल होईल गती जाण या जीवाची. शुद्ध अंतःकरणाने जर नामस्मरण जर केलं तर आपल्याला ते नामस्मरण पावन होते. अंतःकरण जर शुद्ध नसेल तर नामस्मरण करून काही फायदा नाही. माळ घेत बसलं आणि चित्त जर प्रपंचात असलं, देवाच्या पाशी जर नसलं आणि प्रपंचात जर चित्त असेल तर ते नामस्मरण होत नाही, नामस्मरणाचा फायदा होत नाही. म्हणून म्हटलेलं आहे, चित्ती तुझे ध्यान राहो मुखी असे नाम, देह प्रपंचाचा दास सुखे करो काम. चित्तामध्ये त्या भगवंताची मूर्ती पाहिजे, मुखामध्ये नाम पाहिजे.